एकच नंबर, एकदम मस्त. चला.
माझ्या सांगण्यावरनं नाही, पण या मुलांच्या म्हणण्यानुसार तर तुमच्या लक्षात आलं असेल की अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी झालेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शंकरपाळ्या करण्यासाठी आपण मैद्याचा अगदी कमीत कमी म्हणजे 3 भाग गव्हाचं पीठ आणि चौथा भाग मैद्याचा घेत आहोत, तरीही अतिशय खुसखुशीत, खमंग आणि तोंडात टाकल्यानंतर तोंडाची चव वाढवणाऱ्या अशा ह्या आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. अगदी संपेपर्यंत आहे तशाच कुरकुरीत राहतात. चला तर ह्या शंकरपाळ्या कशा करायच्या ते पाहूयात. अगदी साधं सोपं प्रमाण आहे. इथं बघा मी गव्हाचं पीठ घेत आहे. कुठलीही घरातली वाटी घेऊ शकता. 1.5 वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं, याच्यामध्ये चाळून घेतलेला मैदा अर्धा वाटी. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ थोडंसं टाकायचं नाही, गव्हाचं पीठ वापरत आहोत, मैदा वापरतोय आणि खारी शंकरपाळी करायची तर त्याच्यामुळे मीठ व्यवस्थित टाकायचं. पाव चमचा ओवा, ओवा हातानं अशा पद्धतीनं क्रश करून घ्यायचा. ओव्यानी चव जरी वाढत असली तरीसुद्धा तो प्रमाणातच टाकायचा, कारण की जर जास्त टाकला तर लाटते वेळेस तो सुटतो किंवा निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे. पोहे खाण्याचे चमचे 2 चमचे तेल घ्यायचे. छान कडकडीत असं हे गरम करायला ठेवूयात. तेल गरम होत आहे तोपर्यंत गव्हाचं पीठ, मैदा, मीठ आणि ओवा हे सगळं आपण छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे तेल आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात. तेल वाया जाता कामा नये, त्याच्यामुळे थोडंसं पीठ तडका पॅनमध्ये टाकून ते तेल छान पुसून घ्यायचं. आणि आता सुरुवातीला चमच्यानं आणि नंतर मात्र हातानं छान चोळून चोळून असं हे एकजीव करायचं, एकत्र करायचं. प्रत्येक कणाला हे तेल लागलं पाहिजे. जर तेल व्यवस्थित असं सगळं पिठाला लागलं तर मग तुमची शंकरपाळी छान खुसखुशीत होते आणि शेवटपर्यंत आहे तशी राहते. ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे, तर त्याच्यामुळे याला वेळ देऊन ती करा. तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित असं तेल लागलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे. छान मस्त घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्ट यासाठी मळून घ्यायचं आहे की ज्यावेळेस आपण हे तयार करू आणि कट करू त्यावेळेस ते एकमेकांवर टाकल्यानंतर त्या एकमेकांना चिटकत नाहीत, याच्यासाठी छान घट्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर केला आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपलं हे पीठ मळून तयार झालंय. पीठ मळून झाल्यानंतर याला आपण अर्धा पाव चमचा तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यानंतर सुद्धा छान मऊ असं हे करून घ्यायचं. तयार झालेलं हे पीठ आता आपण साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान मौसूद असं भिजलं गेलेलं आहे. आता आपण रेग्युलर ज्या साईजची चपाती करतो ना त्या साईजचा उंडा तयार करून घेऊयात.
आता आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. पिठी म्हणून तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ही चपाती लाटत असताना छान एकदम पातळसर अशा स्वरूपाची लाटायची. त्याच्यामुळे काय होतं, दोन फायदे होतात. एकतर आपली शंकरपाळी छान फुगते आणि दुसरा फायदा म्हणजे अगदी कमीत कमी वेळेत आतमधनं पिठाळ न राहता आपली शंकरपाळी छान मस्त कुरकुरीत अशी होते. आता ही संपूर्ण चपाती मी लाटून घेते. आता आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी माझ्याकडे इथं अशा पद्धतीचा फिरकीचा चमचा आहे ज्याचा वापर करून ही शंकरपाळी मी कट करत आहे. आज मी चौकोनी आकारामध्ये कट करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे उभे स्ट्रिपसुद्धा करू शकता. एक सलग अगोदर मी सगळ्या पिठाच्या शंकरपाळ्या करून घेतल्या. तुम्ही बघू शकता अजिबात ह्या एकमेकींना चिटकून बसलेल्या नाहीयेत. चला तर आता आपण हे तळून घेऊयात. तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे तेल सुरुवातीला आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण ही शंकरपाळी तेलामध्ये सोडू त्यावेळेस आपल्याला तेलाचं टेम्परेचर कमी करायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शंकरपाळी छान मस्त खमंग खरपूस अशी तळून घ्यायची आहे. काढण्याची घाई करायची नाही, कारण की काय होईल, जर एखादी शंकरपाळी जर तुमच्याकडनं जाड लाटली गेली असेल एखादी चपाती, तर मग तुमची ती शंकरपाळी लवकर नरम पडेल किंवा आतनं थोडीशी पिठाळ राहील. तर त्याच्यामुळे चपाती लाटताना पातळ लाटायची, म्हणजे मस्त सगळ्या एकसारख्या अशा होतात. तुम्ही बघू शकता अगदीच थोड्या वेळामध्ये छान मस्त रंग आलेला आहे, खरपूस अशा ह्या तळल्या गेलेल्या बाजूला काढून घेऊयात. अगदी थोड्याच वेळामध्ये इथं मी सगळ्या शंकरपाळ्या तळून काढल्यात. तुम्ही बघू शकता एकसारखा सगळ्यांना रंग आलेला आहे, कुठली डार्क नाही किंवा कुठली फेंट नाही, अगदी परफेक्ट छान फुगलेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत. एक मी तुम्हाला यातली तोडून सुद्धा दाखवते. अशा पद्धतीची खमंग खुसखुशीत आपली ही शंकरपाळी झालेली आहे. ही झाली खारी शंकरपाळी. पण बऱ्याचशा वेळेस काय होतं ना, घरात अनेक तऱ्हेची माणसं असतात, काहींना खारी आवडते, काहींना थोडीशी तिखट चटपटीत आवडते. तर त्याच्यामुळे मी काय करणार आहे, याच शंकरपाळ्यांच्या वरती अगदी थोडीशी बेडगी मिरची टाकणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, याची चव हलकी अशी थोडीशी तिखटसर लागेल. तुम्हाला ज्या पद्धतीची हवी आहे तुम्ही त्या पद्धतीनंही तयार करू शकता. जर तुमच्या घरात सगळ्यांनाच तिखट आवडत असेल तर डायरेक्ट ज्यावेळेस पीठ मळलं त्यावेळेससुद्धा तुम्ही याच्यामध्ये तिखट टाकू शकता. चला तर मग आजची आपली ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायला काहीच हरकत नाही. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.